झरोक्यातून, झरोका होता असा, त्या झरोक्यातून काही पिलर्स बाहेर पडलेले त्यांना दिसले. याचे पिलर्स ISIचा तुम्ही जर नेटवर सर्च केलं तर तुम्हाला रिपोर्ट मिळेल. 1920चा रिपोर्ट, ॲन्युअल रिपोर्ट तुम्ही त्यामध्ये तुम्हाला ते मिळून जाईल.
IR
तुम्हाला त्यामध्ये ते असे फोटो पण आहेत, त्यावेळेचे फोटो पण तुम्हाला ते बघायला मिळतील. त्यांना काय झालं की इथं काही पिलर्स वर आले दिसले. त्यानंतर त्यांनी काय केलं की त्याचं खोदकाम केलं. खोदकाम केल्यानंतर हे मंदिर त्यांना तिथं मिळालं, लक्षात ठेवा. हे सहज. आता नेमकं हे ज्यावेळी मंदिर त्यांना मिळालं त्यावेळी पूर्णपणे हे बुजलेलं होतं सगळं पूर्ण. काय हे जे वरचे दोन पिलर दिसत नाही, हेच पिलर फक्त मातीतनं वर आले दिसले होते त्यांना.
हत्तरसंग सारखा.
हा, आता संग दोन पिलर फक्त दिसले होते. त्यानंतर मंदिर ओपन केल्यानंतर त्यांना हे पूर्ण दिसतं. त्यानंतर नंतर बांधलेलं हे जे दिसतं तुम्हाला, हे नंतरच्या काळात बांधलेलं पूर्ण.
ASI conservation मध्ये असं करून
ते हे नंतर केलेलं सगळं. मग ह्याचा अर्थ काही मंदिर बुजवण्यात आलं होतं, लक्षात ठेवा. आणि यात मंदिराचे मोठे इथं कॉम्प्लेक्स होते, जे राघवांक क्षेत्र असेल किंवा जे इतर जे तर एव्हिडन्सेस आहेत, बसव चरित्रामध्ये वगैरे पण उल्लेख आहेत की या इथं अनेक मंदिर होते. इथं कुठं या परिसरामध्ये मंदिरांचे कॉम्प्लेक्स होतं. या मंदिराच्या कॉम्प्लेक्समुळंच म्हणजे पडझड वगैरे होऊन नंतर हे बुजवण्यात आलं होतं. आता तुम्ही तिथे पुष्करणी आहे, तुम्हाला बघायला मिळेल. कुठल्याही मंदिराच्या समोर पुष्करणी असते, लक्षात ठेवा. ते नागबावडी नाही आहे, ती पुष्करणी आहे ॲक्च्युली.
पुष्करणीचं, हा, याच मंदिराची आहे ती पुष्करणी.
मग याच मंदिराची ती पुष्करणी आहे.
त्याच्यावरती साऊथचा इम्पॅक्ट आहे पूर्ण.
हा, पण याच्यावर पण ना.
हा, शेप आहे तो साऊथ.
त्यामुळे ती नागबावडीवर नाही, ती पूर्ण पुष्करणी आहे. आणि ती
साऊथ मधली मेंटॅलिटी ती होती की पाण्याचा स्रोत मंदिराच्या साईडला पाहिजे.
आणि त्या पुष्करणीच्या समोरच ते हे मंदिर आहे. आता वास्तविक आता हे मंदिराची तुम्हाला एक पौराणिक कथा अशी आहे की हे सापडलं कसं साहित्य तुम्हाला. आता तुम्हाला एक मुळात बसवेश्वर माहीत जगाला कधी झाले हे पण तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. आपले PG Halkatti नाव ऐकले हो तुम्ही? मॅक्स मुलर ऑफ कर्नाटका म्हटलं जातं त्यांना. म्हणजे विजापूर जिल्ह्यातले फार मोठे आर्कॉलॉजिस्ट होते, फार मोठं व्यक्तिमत्व होतं, ज्यांनी वचन साहित्य.